तर मंडळी, आज आपण होमकुक्समध्ये बनवतो आहे मस्त मौसूद लोण्यासारखं पुरण, त्याचसोबत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे मौसूद पुरणपोळी. नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होमकुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होमकुक्समध्ये बनवतो आहे पुरणपोळी. तर मंडळी, अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही मी पुरणपोळी बनवलेली आहे. त्यामुळे जर का तुम्ही पहिल्यांदा प्रयत्न करत असाल तरीसुद्धा तुमची पुरणपोळी एकदम छान होणार. आणि इथे तुम्ही बघू शकता की अगदी मौसूद आणि त्याचसोबत काटापर्यंत असं गच्च पुरण भरलेलं आहे. आणि अशा प्रकारे केलेली पुरणपोळी अगदी 2-3 दिवस मौसूद राहते आणि तोंडात टाकताच विरघळते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मंडळी, आपण पुरणपोळीसोबतच कटाची आमटीसुद्धा कशी बनवायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि कटाची आमटी बनवत असताना मी थोडासा वेगळ्या पद्धतीने मसाला करते, त्यामुळे आपल्या कटाच्या आमटीला अतिशय वेगळी आणि चविष्ट अशी चव येते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पुरणपोळी बनवतो आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही मंडळी इथे पाहू शकता की वाटी मी गच्च भरून अशी चणा डाळ घेतलेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे आहे. यानंतर चणा डाळ बुडेल एवढं आपण दुप्पट तिप्पट असं पाणी घालायचं आहे, कारण आपण याचसोबत कटाची आमटी करतोय, तर त्या कटाच्या आमटीला जे पाणी वापरलं जाणार आहे ते या डाळीतूनच आपण वापरणार आहोत. तर आता ही डाळ शिजवत असताना आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, त्यामुळे पुरणाला एकदम एकसारखा पिवळा रंग येतो आणि आपल्या पुरणपोळ्या अतिशय छान दिसतात. आणि अर्धा चमचा आपण तेल घातलेलं आहे, त्यामुळे आपली जी चणा डाळ आहे ती अगदी स्मूथ शिजून निघेल. आता इथे कुकरला 3 तरी शिट्टी करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेतोय. मी इथे 8 चपाती होतील एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला बरोबर 16 अशा पुरणपोळ्या होतात. आता या पिठामध्ये आपण चवीपुरतं घालायचं आहे मीठ आणि त्याचसोबत आणखीन अगदी चिमटभर अशी घालायची आहे हळद. आता ही हळद तुम्ही पाण्यात जरी घालून वापरलं तरीसुद्धा चालेल. यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी घालून एकदम जास्त अशी कणिक पातळ करायची नाही किंवा घट्ट मळायची नाही. आपली चपातीची कणिक असते त्याच्यापेक्षा थोडीशी सैलसर अशी कणिक मळायची आहे. तर मंडळी, इथे पाहू शकता आपली कणिक मळून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 2 चमचा भरून तेल घालणार आहे आणि हे तेल घातल्यानंतर कणिक आपण एकदम व्यवस्थित दाबून दाबून मळून घ्यायची आहे, की ज्यामुळे हे जे आपण तेल घातलेलं आहे ते पूर्णपणे या कणिकमध्ये व्यवस्थित मुरलं गेलं पाहिजे.
कणिक मळण्याची प्रोसेस किंवा कणिकमध्ये जेव्हा आपण तेल मुरवत असतो तेव्हा कणिक थोडीशी दाबून दाबून जोरात मळायची, त्यामुळे आपली कणिक अगदी आपल्याला हवी अशी मऊसूद होते. इथे तुम्ही पाहू शकता की जे तेल आपण घातलं होतं ते पूर्णपणे मुरून गेलेलं आहे. आता यामध्ये आपण आणखीन थोडंसं तेल घालायचं आहे. आपण अजून तेल घालतोय कारण कणिक आहे ते अजिबात तेलकट दिसत नाही. जेव्हा आपण पुरणपोळीसाठी जेव्हा पीठ मळतो तेव्हा ते थोडंसं तेलकट दिसेल तर तेल घालायचं बंद करायचं आहे. तर मी अजून 1 चमचा तेल घातलं, पूर्ण मुरवलं आणि त्यानंतर त्याचा छान असा गोळा केला, त्याच्यावरून थोडंसं आणखीन तेल लावलं आणि आता यावरती आपण ठेवायचं आहे झाकण आणि कमीत कमी अर्ध्या ते 1 तासासाठी आपण बाहेर तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा आपण डाळ शिजायला घालतो तर डाळ शिजून होईपर्यंत आपली कणिक मस्त अशी मुरून तयार होते. तर मंडळी इथे आता कणिक मळून झालेली आहे आणि त्याचसोबत आपण जी डाळ शिजायला घातलेली होती ती सुद्धा शिजून तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की डाळ एकदम गरगरीत शिजलेली आहे आणि आपल्याला अशाच प्रकारे गरगरीत शिजलेली डाळ हवी आहे. यामुळे पुरण एकदम मऊसूद होतं आणि पोळ्या लाटताना फाटत नाहीत. तर आता ही शिजलेली डाळ आहे ती आपण वेगळी करायची आहे. त्यासाठी एका जाळीवरती अशी आपण ओतून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी वेगळं होतं आणि डाळ वेगळी होते. आता ही गाळून घेतलेली डाळ अशीच एक 10 मिनिट जाळीवर ठेवायची आहे की ज्यामुळे यातील जे पाणी आहे ते सगळं निथळून जाईल. आता ही उरलेली डाळ आहे ती पुन्हा कुकरमध्ये घालायची आहे आणि थोडीशी आपण अशी चमच्याने घाटून सुद्धा घ्यायची आहे. आणि यानंतर आपण यामध्ये घालतो आहे गूळ. तर मंडळी इथे मी 2 प्रकारचे गूळ घेतलेले आहेत, एक ऑर्गॅनिक आणि दुसरा म्हणजे केशरी रंग असतो तो आपण गूळ वापरलेला आहे की ज्यामुळे पुरणपोळीला छान अशी चव पण येते आणि त्याचा रंग पण एकदम छान दिसतो. तर हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो कुकर आहे तो आपण गॅसवर ठेवलेला आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपण पुरण तयार करायचं आहे.
तर मंडळी.
साधारण एक 2 ते 3 मिनिटांमध्येच आपल्या पुरणला व्यवस्थित पाणी सुटायला सुरुवात होते, कारण गूळ वितळतो. आणि कधी-कधी काय होतं की जास्त प्रमाणामध्ये गूळ झाला तर पुरण पातळसुद्धा होतं, पण आपण थोडा वेळ त्याला व्यवस्थित हलवत आटवून घेतलं तर जसं आपल्याला हवं आहे तसं पुरण नक्की तयार होतं. त्यामुळे चुकून जर का पुरणाला पाणी सुटलं तर घाबरायची गरज नाही. थोडंसं हलवल्यानंतर आपलं मस्त असं पुरण तयार होतं. तर इथे आता गूळ वितळलेला आहे आणि आता आपण याला व्यवस्थित पुरणाला मऊसूद करून घ्यायचं आहे. पुरण शिजायला घातल्यानंतर एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि पुरण एकदम छान पाणी सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण इथे घालणार आहोत बदामाची पावडर. तर इथे 3 चमचा मी बदामाची पावडर घातलेली आहे, त्यामुळे आपल्या पुरणाला एकदम खमंग अशी चव येते आणि त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या अतिशय रुचकरसुद्धा लागतात. तर इथे मी 3 चमचा पावडर घातल्यानंतर हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही जी बदामाची पावडर आहे ती एकसारखी एकजीव झाली पाहिजे. आता यानंतर असं आपण पुरण आजूबाजूला लागलेलं असतं ते सुद्धा हळूहळू काढून घ्यायचं आहे, कारण ते एकदा लागलं तर ते कठीण होऊन जातं आणि त्याचसोबत ते वायासुद्धा जातं. तर असं आपण सतत आजूबाजूला लागलेलं पुरण काढत काढतच शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की पुरण बनवत असताना अगदीच आपल्याला 15 ते 20 मिनिट आरामात जातात, परंतु मी इथे कुठेही उलथनं खाली ठेवलेलं नाही, कारण उलथनं जर का खाली ठेवलं आणि गॅस जर का कमी जास्त झाला तर आपलं पुरण पटकन करपू शकतं. त्यामुळे आपण सतत हलवायचं आहे. त्यासोबत अधूनमधून असा आपण पळीसुद्धा या पुरणामध्ये उभी करायची आहे की ज्यामुळे आपल्या लक्षात येईल की पुरण आपल्याला जसं हवं आहे तसं घट्ट झालेलं आहे की नाही. त्यासोबत थोडंसं हाताने सुद्धा दाबून बघायचं आहे. जर का पुरण आपल्या हाताला लागलं तर ते तयार झालेलं नाही आणि हाताला लागलं नाही तर ते व्यवस्थित तयार झालेलं आहे असं आपण समजायचं आहे. तर मंडळी इथे या ठिकाणी आता आपलं पुरण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता यावरती आपण घालणार आहोत वेलची पावडर. तर इथे वेलची पावडर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. तुम्ही इथे वेलची पावडरसोबत जायफळ पावडरसुद्धा घालू शकता, त्यामुळे आणखीन छान पुरण होतं. वेलची पावडर घातल्यानंतर अजून आपण 1-2 मिनिट व्यवस्थित हलवून घेणार आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं पुरण कसं तयार झालं हे ओळखण्यासाठी असं उलटण्यामध्ये घ्यायचं आणि थोडासा हात लावून बघायचा. हाताला चिकटलं तर समजायचं की आणखीन आपल्याला याला आटवलं पाहिजे आणि जर का हात असा आपला कोरडा निघाला तर समजायचं पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर इथे पुरण आता आपण लाटून वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी जाळी घेतलेली आहे. आता या जाळीवरती आपण गरम गरम पुरण ठेवून उलटण्याने पळीने आपण व्यवस्थित हटवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला एकसारखं मऊ असं पुरण मिळणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपलं मस्त असं लोण्यासारखं मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण पुरणपोळी कशी करायची हे पाहूया. पण त्याआधी आपण जो कटाची आमटी करणार आहे त्यासाठी आपण पाणी काढायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की ज्या भांड्यामध्ये मी पुरण बनवलं होतं म्हणजे पुरण शिजवलं होतं त्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे आणि ज्या चाळणीने मी पुरण एकदम चाळून काढलं होतं त्या चाळणीवरती पण आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि ही जी चाळण आहे ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. यामुळे चाळणीला लागलेलं पुरण आहे ते पूर्णपणे या पाण्यामध्ये येतं. आणि त्यासोबत आपण जेव्हा कटाची आमटी करत असतो तेव्हा काही लोकं यामध्ये डाळ घालतात किंवा पुरण घालतात, तर आपल्याला डाळ किंवा पुरण घालायची गरज भासणार नाही. या पाण्यामध्येच आपली कटाची आमटी आहे ती अगदी एकसारखी मिळून येते. आता या पुरणाच्या पाण्यामध्ये आपण जे येळवणी काढलं होतं ते सुद्धा मिक्स करायचं आहे आणि हे एकत्र करून आपण पुन्हा एकदा व्यवस्थित उकळायला ठेवून द्यायचं आहे.
तर मंडळी इथे पाहू शकता की हे जे पाणी ठेवलेलं आहे ते मी व्यवस्थित गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पुरणपोळी कशी बनवायची हे पाहूयात. आणि इथे तुम्ही पाहू शकता जे आपण पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा इथे मऊसूत असं तयार झालेलं आहे. त्याचसोबत आपलं एकदम लोण्यासारखं मऊसूत असं पुरण पण तयार झालेलं आहे. तर मंडळी इथे आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा आपण पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याचसोबत आपण इथे पुरणचा पण गोळा घेणार आहोत. तर जेवढा आपण पीठ घेतलेला आहे तेवढाच पुरणचा गोळा घेऊ शकतो किंवा यापेक्षा थोडासा कमी घेतला तरी चालतो. पण इथे आपण अशा प्रकारे जेव्हा पुरण पिठामध्ये भरतो आणि असे आपण गोळा तयार करतो त्यावेळेला आपलं जे पुरण आहे ते पुरणपोळीमध्ये अगदी काटापर्यंत पसरतं आणि ही पद्धत आहे ती सगळ्यात छान आणि सोपी आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी हीच पद्धत या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे इथे गोळा तयार केलेला आहे. आणि असा हळूहळू जेव्हा आपण पीठ बंद करतो त्यावेळेला याच्यावरती जर का जास्तीचं पीठ निघालेलं असेल तर ते काढून बाजूला ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे एकदम आपल्याला बंद असा इथे गोळा तयार करायचा आहे. त्यासोबत इथे आपण जे कोरडं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये आपण तयार केलेला गोळा आहे तो व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे आणि हाताने अलगद असा प्रेस करायचा. त्यानंतर आपण अगदी अलगद हाताने पहिल्या बाजूने थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं असं आपण पीठ भुरभुरायचं आणि पुन्हा ही जी पोळी आहे ती आपण पलटी करून घ्यायची आहे आणि पुन्हा आपण ही एका बाजूने पुन्हा असं लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पुरणपोळी लाटत असताना ती सतत उलटपालट करायची नाही, ती दोनच वेळा उलटी पालटी करायची आहे, नाहीतर ती फाटली जाते. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपली एकसारखी पुरणपोळी मस्त अशी लाटून तयार झालेली आहे. आता याला आपण भाजून घेऊया. तर इथे आपण त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मंडळी पुरणपोळी भाजत असताना तवा सुरुवातीला एकदम कडकडीत गरम करायचा नाही, तो मंद गरम करायचा आणि त्यावरती आपण पुरणपोळी घालायची आहे. आणि पुरणपोळी तव्यावरती घातल्यानंतर गॅस फ्लेम हा हाय करायचा आहे आणि एका बाजूला साधारण 30 सेकंद पोळी शेकल्यानंतर आपण पोळी पुन्हा उलटी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला शेकून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूने आपण तेल किंवा तूप लावायचं आहे आणि पुरणपोळी आपली मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. आणि इथे सगळ्या गोष्टी करत असताना अलगद हाताने करायच्या आहेत, कारण जर का पुरणपोळी फुगली असेल तर फाटण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूने मी व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण पुरणपोळी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की मस्त टम्म फुगलेली आपली पुरणपोळी तयार झालेली आहे.
तर मंडळी, कशी वाटली आपली पुरणपोळी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आपल्या सर्व पुरणपोळ्या करून तयार झालेल्या आहेत. आता या अशा तयार झालेल्या पुरणपोळी आपण एखाद्या जाळीवरती काढून ठेवायच्या आहेत आणि पुरणपोळीवरची जी वाफ आहे ती जाऊ द्यायची आहे आणि यानंतर मस्त अशा डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर मंडळी, इथे आपली पुरणपोळी छान अशी तयार झालेली आहे. आता यानंतर आपण मस्त अशी कटाची आमटी तयार करतो आहे.
तर इथे कटाची आमटी बनवण्यासाठी आपण इथे मसाला करतोय. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अर्धा वाटीभर खोबरं, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, मूठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे, त्यासोबत 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सगळं भाजून घेतलं तरी चालेल आणि नाही घेतलं तरी चालेल. आता मी मिक्सरमधून एकदम बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी जास्त झालं आहे, त्यामुळे थोडंसं पातळ झालं आहे, पण एकदम थोडं कमी पाणी घालून आपल्याला एकसारखं गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. त्याचसोबत आता आमटीला आपण फोडणी देतोय. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये मोठे 3 ते 4 चमचा आपण तेल घालणार आहोत. आता इथे थोडासा तेलाचा जास्त वापर करायचा आहे, कारण आपण कटाची आमटी बनवतोय आणि तेल एकदम छान कडकडीत तापल्यानंतर आपण सुरुवातीला यामध्ये घालणार आहे मोठा 1 चमचा जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे 7 ते 8 लसूणच्या ठेचून पाकळ्या घालणार आहोत. त्यानंतर 7 ते 8 आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहे. आता हे व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये जो आपण वाटण तयार केलेलं आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे आणि या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे हे वाटण परतत असताना इथेच आपण चवीपुरतं मीठ घालणार आहे. जर का तुम्हाला अंदाज असेल तरच तुम्ही इथे मीठ घाला, नाही तर आमटीत अगदी शेवटी मीठ घातलं तरीसुद्धा चालतं. पण जेव्हा आपण मसाल्यामध्ये मीठ घालतो तेव्हा या मसाल्याची सुद्धा चव आणखीन छान होते. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता की मसाल्याला थोडं थोडं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद घातलेला आहे, अर्धा चमचा आपण हिंग घातलेला आहे. पुन्हा ह्याला व्यवस्थित आपण परतवून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता छान असं दाणेदार आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण घरचंच लाल तिखट घालणार आहोत. तर इथे मी 2.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. इथे लाल तिखट कमी जास्त करू शकता, पण आपण पुरणपोळीची आमटी करतो त्यामुळे जास्त तिखट होत नाही. तर मी इथे 2.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. पुन्हा एकदा लाल तिखट घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे लाल तिखट घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे येळवणी तयार केलं होतं तर ते यामध्ये घालायचं आहे. परंतु हे येळवणी घालत असताना अगदी ते कडकडीत गरम असायला हवं, त्यामुळे आपल्या आमटीला मस्त असा कट तयार होतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीलाच किती मस्त असा कट दिसतो आहे. तर मंडळी, यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि साधारण आपल्याला एक 10 ते 15 मिनिट हे असंच शिजू द्यायचं आहे अगदी मीडियम गॅसवरती. आणि यानंतर आपली मस्तपैकी कटाची आमटी तयार झालेली आहे.
तर मंडळी, अगदी 10 मिनिटांनंतर मस्त अशी चुरचुरीत आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का माझी पुरणपोळी आणि कटाची आमटी जर का रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, चला तर आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.